अखेर नॅशनल हायवे अहमदपूर शिरूर ताजबंद आणि चाकूर येथे अपघात विरोधी यंत्रणा कार्यान्वित, सम्राट मित्रमंडळाच्या पाठपुराव्यास यश. गेले अनेक महिन्यापासून या ना त्या कारणाने नॅशनल हायवेच्या अहमदपूर शहर, शिरूर ताजबंद शहर आणि चाकूर शहराला जोडणाऱ्या बायपासच्या सुरुवातीच्या आणि शेवटच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर, फ्लड लाईट आदी प्रलंबित असलेली अपघात विरोधी यंत्रणा तातडीने करावी यासाठी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी अहमदपूर, शिरूर ताजबंद आणि चाकूर शहर बंदचा इशारा देताच खडबडून जागे झालेल्या नॅशनल हायवेच्या प्रशासनाकडून दोन दिवसात यंत्रणा कार्यान्वित करण्याचे लेखी पत्र काल दिनांक पाच फेब्रुवारी रोजी देऊन आज लगेचच या कामाला सुरुवात करण्यात आली. नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट वर वाहतूक सुरुवात झाली, मात्र या तिन्ही शहराच्या ठिकाणी अपघात विरोधी यंत्रणा नसल्याकारणाने सतत छोटे मोठे अपघात होत होते. यामध्ये अनेकांचे जीव गेले, अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. मात्र वारंवार विनंती करून निवेदन देऊन सुद्धा कुठलीच कारवाई केलेली नाही. याबाबत माजी आमदार लोकनेते बब्रुवानजी खंदाडे साहेब यांनी सुद्धा प्रकल्प संचालकाकडे फोनवर सूचना देऊन लेखी पत्र सुद्धा पाठवले होते. याबाबत याबाबत सम्राट मित्रमंडळ लातूर अहमदपूर वतीने National Highway Authority of India यांच्या नांदेड येथील प्रकल्प संचालकाकडे निवेदन दिले होते. मात्र तरी कुठलीच कारवाई झाली नाही. मात्र या तिन्ही ठिकाणी अपघाताची मालिका चालूच होती. शेवटी नाईलाजाने सम्राट मित्रमंडळ लातूर अहमदपूरच्या वतीने युवा नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांनी पुढाकार घेऊन या तिन्ही ठिकाणी तातडीने अपघात विरोधी यंत्रणा कार्यान्वित करावी, अन्यथा अहमदपूर शहर, शिरूर ताजबंद शहर आणि चाकूर शहर पूर्णपणे बंद करण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता. यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर येत उपविभागीय अधिकारी अहमदपूर व तहसीलदार अहमदपूर यांनी याबाबत नॅशनल हायवेच्या प्रकल्प संचालकांना ही गंभीर बाब कळवून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपण जबाबदार राहाल अशा प्रकारचे लेखी पत्र काढून त्यांना अहमदपूर येथे बैठकीस पाचारण करण्यात आले. तहसील कार्यालय अहमदपूर येथे नॅशनल हायवेचे संबंधित अधिकारी व सम्राट मित्रमंडळाच्या पदाधिकारी सोबत बैठक घे घेण्यात येऊन याविषयी चर्चा करण्यात आली. शेवटी पुढील दोन दिवसात अहमदपूर, शिरूर ताजबंद आणि चाकूर या तिन्ही ठिकाणी स्पीड ब्रेकर, फलक लाईट अशा अपघातात विरोधी यंत्रणा कार्यान्वित करण्याचे लेखी पत्र दिले होते. त्यानंतर बंद आंदोलन मागे घेण्यात आले होते. लेखी पत्र दिल्यानुसार आज लगेचच या कामाला मरशिवनी अहमदपूर येथे सुरुवात करण्यात आली. उद्यापर्यंत शिरूर ताजबंद आणि चाकूर येथे हे काम पूर्ण होणार आहे. अपघात विरोधी यंत्रणा कार्यान्वित केल्याचे अपघाताचे प्रमाण कमी होऊन लोकांचे जीव वाचवणार, जनतेचा सुरक्षित प्रवास होणार मदत झाली आहे. जिल्हा व तालुका प्रशासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने हा विषय हाताळल्याबद्दल जिल्हाधिकारी सौ वर्षाताई ठाकूर घुगे, उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वलाताई पांगरकर मॅडम, पोलीस उपाधीक्षक मनीष कल्याणकर साहेब, पोलीस निरीक्षक भुसनोर साहेब आणि पत्रकार बांधव आदींचे सम्राट मित्रमंडळाच्या वतीने युवक नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांनी आभार मानले आहे. तसेच अजय भालेराव, भीमराव कांबळे, सचिन बानाटे, आकाश पवार, गणेश मुंडे, दयानंद वाघमारे आदींनी आभार व्यक्त केले आहेत. सत्तेसाठी सतराशे साठ, कामासाठी एकच सम्राट मित्र मंडळ. एस एस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी Ajay Bhalerao.
N H I S N H आयने सम्राट मित्रमंडळांना कंप्लेंट केल्यानंतर इथं आपणाला जेवढे जेवढे सर्व्हिस रोड आहेत त्या सर्व्हिस रोडवर ब्रेकर का टाकायचं काम चालू आहे.
नाव काय?
माझं नाव M D Kamble. N H आयच्या आदेशानुसार हे ब्रेकर टाकायचं काम चालू आहे आपला सर्व्हिस रोडला.
काल तुम्हाला पत्र किती वाजता भेटलं होतं?
ते काल भेटले आमच्या साहेबांना, तर ते हा काल भेटल्यानंतर आज लगेच काम चालू चालू.
आता हे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे?
हे शिरूर हे चॅनल नंबर एकशे एक्केचाळीस आहे अहमदपूरचं, जे इंटर होते तिथं. पुन्हा तिथं शिरूरला आहे, या अहमदपूरच्या बाहेर आहे. जिथं जिथं अशा ठिकाणचे स्पॉट आहेत त्या त्या ठिकाणचं एन एच आयच्या आदेशानुसार इथं काम चालू आहे.
तात्या पेट्रोल पंप
हा, त्या त्या पेट्रोल पंपावर, तात्या पेट्रोल पंप शिरूर, तिकडनं ते सायली बारच्या ते अलीकड, इकडले या बाजून त्या बाजून बालाजी मंदिराच्या तिकड आणि पलीकड आणि चापोलीला, असं दोन तीन ठिकाणच्या. हा, माळेगाव यात्रेला सांगवीला ऑलरेडी आहेत, माळेगाव यात्रेला फक्त सर्व्हिस रोडला आदेश जसं आहे तसं, पत्र जसं आहे तसं असं आहे.
आणि सांगवी